काय केलं?
बघितलं तरी.
अजून ते होतंयच की, थांबा.
करू का चालू? चालू करून बसलो. <laughs> कसं काय भाजीला तरी आली?
सुक्का भोपळा केला माझ्या मैत्रिणींना.
बघा कसा गेला सुक्का.
ह्याला आहे ना पाणी न वतता पोरं आपली बटाट्याच्या भाजीसारखं जर भोपळ्याची भाजी करायची असेल. प्रत्यक्ष आल्या बघा आमच्या. काय काय आणलं?
मटकीची डाळ, मटकी, मॅगी, निरमा आणि छोटी डाळ.
हम्म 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 हम्म. या जेवण कराय सगळेजण. तर इथं गाजर काकडी भरपूर घेतली, भोपळ्याची भाजी भरपूर घेतली आणि ही भाकरी ना माझ्या मैत्रिणीनं ते आहे मिक्समध्ये. तुम्हाला मी सांगते काय काय मिक्स केलं आहे त्यातमध्ये ते. आ काय म्हणतोय काय काय र दिलं वय तू दे. अरे दीदी शाळेत गेल्या मग आणाय कोणच नव्हतं ना. अरे अरे ऑर्डर टाकले लवकर देत जा ना तू पानून. पप्पाला सांग बरं नीट नीट का तुझ्या. मनीषा आता लय कावली होती म्हणाव. आणली दीदीने दिसती ना तुम्हाला 10 किलो. हे डिंकाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडूला तूप टाकतो ना, त्याच्यामुळं मग काय होतं 1 लिटर पुरा नाहीच मैत्रिणींना अगं. एक न एक एक दीड दिवसातच संपून जाते ती. आणि ऑर्डर आता लई पडतात ना डिंकाच्या लाडूच्या, त्याच्यामुळं मग आता 2 लिटर मागवलं आहे, म्हणजे मला 2-4 दिवस जाईल. 12,700 रुपये झालं कविताचं ह्या महिन्यात माझं तुपाचं नुसतं. लय मोठ्या ऑर्डर पडली होती कविताला माझ्याकडून, तूप लय लागतंय. तर हे जेवण करायला या. आणि ह्यातमध्ये ना तुम्हाला मी सांगते काय काय आहे ती. ती भाकरी ना ही तुम्ही माणसाने ह्या अशी का दिसती या का, तर ह्यातमध्ये मी नाचणी थोडीशी, ज्वारी, हुलगं, मटकी, मूग, चवळी हे सगळं एकत्र दळले. थोडंसं धनं, जिरी जिरी धनं, मटकी, चवळी ही सगळं एकत्र दळलं, ज्वारी नाचणी बिचणी सगळं टाकून आता त्याची भाकरी केली, ती खायची. आता हे जे करायला भोपळ्याची भाकरी केली, ती जेवली, जेवला ती जेवलं, फक्त तात्यान मी राहिलोय. पण मी ना 2 टाईम जेवणाचं, संध्याकाळी आणि सकाळचं पण 10 वाजेपर्यंत, म्हणजे 12चा टायमिंग ठेवला होता. पण ना मला भोपळ्याची भाजी केली का नाही मला कधी खाईन होतं, खरं सांगते. मला लय लय आवडतो भोपळा, दोडका हे लय आवडतं. चला आपण बाहेर जाऊन मस्तपैकी आता जेवण करू. साधं असलंच खायला आवडतं, तेलकट नाही जास्त खात मी. दाजी झोपल्या तर ते मोटरवाले यायच्यात ना, त्याच्यामुळं. तिकडे दिसतात का नाणे आल्या ते त्या नाणी जेवा की. ऐक, मिरच्या वाळ्या टाकायच्या चालल्या ते त्या, पण आबाळ आल्यामुळं नाणी म्हणतात कसं ग काय करू. भाकर खायची नसते ना आता, एक उपाशी राहा.
बघ मला आमच्यात काहीच नसतं, आमच्यात असून नसतं.
दोन लाडू खा, चार खा.
नाही ना,
भूक लागला लाडू कसं जाते ना.
भाकर आहे, कालवण आहे, खा की. गुत्तय काय नरड्यात? हा
अगं
हा,
हाडूक बिडूक काय
त्याला एवढं लाडू आहे तर तुला माहिती.
आजची भाजी गुत्ती नरड्यात.
नाही मला हाड कशी जावल्यात काय तेव्हा तुझ्या नरड्यात आडवी गुत्त्यात आहे.
अगं हाडकं पण चालतील.
सकाळ धरणं जेवली नाही जेवूच नको, सकाळ धरणं जेवली नाही जेवूच नको, अजून जेवू नको, आणि संध्याकाळी पण तीच खा.
अगं पण मम्मी, म्हणून मी तुला मंडई आणायला लावत नाही. कळलं का आता माझी मी कांती मंडई.
नुसते औषध मारलेल्या भाज्या खाऊन खाऊन तर सडून जाईल आपण. जेवा चला या खा. तीन दानाचा भाजी भाकरी केली या.
कशाची
तीन लहान
म्हणजे?
शेंगा, भाजी, मटकी, तीळ, तांदूळ.
मग ते
मम्मी खाऊ दे की ग.
तू काय कर, संध्याकाळी बड्डेला गेलं का नाही मग जेव बायच्या घरी.
का मशीन आहे की नाही ह्याची तूप काढवायची, त्यातमध्ये नीट व्हाय नाही म्हणून त्यांनी परत ती मोठा गॅस आणला, मोठं पातील आणलं आणि त्याच्यावर परत काढवायला लागले.
कोणाचं म्हणजे?
क्वालिटी माणसांना तुम्ही चांगलं बनवलेलं खायचंय ना, काही बनवलेलं नाही खायचं.
ते म्हणले नकोच, ती एवढी मोठी मशीन साईडला ठेवली आपल्या गत, आपण कसं मिक्सरवर करतोय.
अहो 15,000चा मिक्सर आणलाय, त्याच्यावर मला लाडू खायला चांगलं. मी आपल्या ह्या बारक्या मिक्सरवरच करते. तो का आता ही शेंगदाण्याचा लाडू
हे मग
लागलं का वारं?
मावशी जणांचं गाईचं, हे गाईचं तूप आहे ना? हां, हे पिवळं आहे ना थोडं, ते गाईचं आहे. जे पांढरं पांढरं आहे ना ते म्हशीचं आहे.
म्हशीचं नाही वापरत मी. मी लाडूला ह्याला म्हशीचं नाही वापरत.
पण माऊली तूप.
आता 4-5 किलो लाडू करायचे.
त्यांचा नंबर असेल की घ्यायचं आहे की, जर कोणाला पाहिजे असेल ना कॉन्टॅक्ट नंबर आहे, चेक it.
अर्धा किलो काजू, अर्धा किलो बदाम.
अगं ब्लर का होत आहे सारखं फोन?
तर काय चाललंय, बारामतीला जायचंय, ते महत्वाचं बघायचंय. हं?
पप्पा तुम्ही हां ऐका की, तुम्हाला आता कळलं का मला व्हिडिओ का काढावा लागतो?
आणि लाडू केलं, तूप केलं, तूप आणलं, खोबरं आणलं. हा, लागतोय काढाय, पण ती जरा ह्याचं उरक ना, फास्ट काढायचं आणि फास्ट निघायचं.
आम्ही सगळं डिटेलमध्ये माहिती सांगतो.
बरं सांग पटशिरेने, चल पटशिरेने, जेवू नको आता काय नाही.
आणि काजलला
तुझ्यामुळं आज मी उपाशी आहे, तुझ्यामुळं
तिथे गेल्यावर खा काय खायचे ते मावशी.
काजलला ताईला गेल्यावर 5:30 वाजता येतात.
आज मी उपाशी आहे.
बघ आता केव्हा जायचं बाहेर.
बरं आम्ही येतो लगेच, बाय बाय.
दे मला माझं स्टँड दे इकडं.
तुझ्यामुळं आज मी उपाशी आहे.
राहू उपाशी निळानी मागे उद्या.
पण मॅगी नाही करून देणार म्हण.
राशील उपाशी तर खाशील तू कशी
पण मला नाही खायचं तुपाशी, मला मॅगी खायची. धर तुझ्या भावाने दिलेलं.
माझ्या दादाने दिलेलं त्याला आजच पिठा मिठाने सारवून घेतले.
तुले
हो का, पिठाने तर आजच त्याच्यात भूमिपूजनच केलं नाही.
पहिल्याच दिवशी. बरं जाऊ द्या, बाय बाय बाय.
उद्घाटन केलं का भूमिपूजन केलं?
असं तर कसलं तरी केलं पूजन.
वारं सुटलंय, मी म्हणते गॅस काय अड्यावानी करतोय. आधी घर बदाम तळलं तुपात आणि ती हो का कसं दिसायला लागलं तूप.
हा. एक 2 किलो, 3 2 किलो हे.
हां द्या इकडं. आता ह्यातमध्ये ही विलायची ना ती पण टाकू. मोठंच गम्याला आणतं का ते घासलेल्यातलं गुलाबी?
कोणतं?
ही तर काजू बदाम पण त्यातच टाकू आपण.
हो.
हां.
खारकीची पावडर, खारकीची पावडर काढली.
ती नको, ती नाही वापरायचं. ती ह्याच्यातच लई दिवस राहिली ना. तर आता ही काजू बदाम खारी खोबरं, ह्यातमध्ये काजू बदाम आणि विलायची. आता डिंक तळायचा आणि खसखसन तीळ भाजायचा.
विलायची टाकली
हे सगळं तुपात तळून घेतलंय मैत्रीण.
तीळ कुठं आहे ते? तिकडे आहेत काय तीळ? कांदे.
केला तरी आताडी उपाशी मारायची चालल्यात, आताडी काताडी ना उपाशी ठेवायची चालल्यात का. तर भोपळ्याची भाजी केली. ते गेल्यात गुळ आणायला तना तना करून करून. नवरा म्हणेन मला तर बाईने कामालाच ठेवलंय आज. गाडीचा झाला ना घोटाळा, पोरगी गेली गावात घेऊन आणि काय केलं कुणास ठाऊक.
लावली का?
हा, ती चाळणी हीच आहे ना?
हो, आता ते बारीक करून घेतो आम्ही.
नाही नाही. लय भारी.
हे आणलं बारीक करून, बघू शकता. आता नाणीला लावलं भाजायला, तोपर्यंत मी घाम्याला मोकळं करून आणते एक नाणी.
अगं लय भारी. म्हणजे एवढंच ही करावं लागेल आधी ती तुपात आहे ते.
तुम्हाला अजून एक घामेलं स्टीलचं हा, ती काय करा त्याच्यात वाता. आता केलंय मिक्स, धरा भरणी आता ती संपवा आणि मग ही घ्या.
बघ ती. नाही नाही, हे भाजायला आलं.
हां, थोडं राहिलंय, तुम्ही ती बारीक करता का मग?
अगं ते मोठं घालायला लागतंय ते मिसळायला.
त्यात करा किती काळा दिलाय की बाहेर झाकून ठेवले, बाहेर ठेवलंय. डिंकाचं नाणींनी भाजलं आणि मी मसाल्याचं करत होती तिकडं. थोडं राहिलंय, पण माझा व्हिडिओ टाकायचा राहिला होता. आणि काय होतं, व्हिडिओ नाही टाकला की मग लई कमेंट येतात मला व्हॉट्सअपला, का व्हिडिओ नाही आला, व्हिडिओ नाही आला. डिंकाचं भाजायला लावलं आणि मी व्हिडिओ अपलोड करून टाकला. आणि आता चला दाखवते झालंय कुठून. आता मसाला दुमलायचा, आमुषा लागायची परत 5 वाजता. आता आज हो का व्हिडिओ कधी येतोय काय माहिती. आज कोणवार आहे? या गुरुवार आहे आज. आता गुरुवारचा व्हिडिओ कधी येतोय काय माहिती.